बोला छत्रपती शिवाजी महाराज. अभय आबा तुम आगे बढ़ो.
उद्धव ठाकरे यांचा.
विजय जाधव, नंतर ज्याने खंबीरपणे नेतृत्व केलं तो तरुण दिनेश आहिरे. दिनेश आहिरेच्या हस्ते एक पुढे दिनेश, दिनेश पुढे. आपल्या निलेश हा आबांना सुद्धा या ठिकाणी पुरावा देतोय. यानंतर रवी आप्पा, आपले पवनदादा ठाकरे हे पण उपस्थित आहेत. तर नंतर विठोबा शरण हे आमचे मित्र आणि हे देखील आबांच्या अति जवळचे कार्यकर्ते आहेत. डॉक्टर इंगळे साहेब जे कृषी उत्पन्न बाजार समितीला संचालक आहेत. लवकर लवकर एक एक मुलांनी यायचंय. तर त्या ठिकाणी विलास मराठे यांच्या हस्ते हार देतोय विलास मराठे. त्यानंतर विजय जाधव यांनी पुढे यायचं आहे. त्यांनी पुढील संचालकांना पुष्पहार टाकायचा आहे. भैया शिंदे, भिकन सपकाळे, कृष्णा सप कृष्णा सपकाळ, भिका माळी, भिका माळी यांनी पुढे यायचं आहे. भिका माळी, राकेश शेळके, वैभव पवार, पप्पू झालटे, बालू पवार, बालू लक्ष्मण पवार, भैया बोरसे. वेळेच्या अभावी आपण धावता कार्यक्रम घेत आहे. रमेश सुपडू, भूषण पवार, भूषण शेगदाणे, देसले धोडग्याचे नेहमी अतिशय कळकळून भाषण करतात आणि लोकजागृती करतात. आबांचा जो इतिहास आहे हा तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे. आज एवढ्या वर्षापासून असे काही शिवसैनिक कट्टर आहेत. मी तुम्हाला सांगतो, ज्या शाळेवर इथे कार्यक्रम होतोय ना, सर्व गाव साक्षी आहे. या शाळेच्या पोझिशनसाठी, ताबा घेण्यासाठी आम्हाला काय त्रास झाला, कोणामुळे? ज्यांच्याकडे सत्ता होती. पण कडासने साहेब सारखे असे अधिकारी होते, एस पी, की ज्यांनी सत्तेला सुद्धा झुगारून दिलं.
कारण त्यांचे वडील आणि आम्ही, त्यांची बहीण आणि मी पुण्याला फर्ग्युसन कॉलेजला आम्ही एकत्र होतो. त्यांना सर्व इतिहास सांगितला. ते म्हणे मंत्री असो कोणी असो, मी यांच्या याला मानत नाही. आणि त्यांनी मला सहकार्य केलं. नंतर अधिकारी बदलले, आमच्यावर खोट्या केसेस सुद्धा झाल्या. पण आज आबा तुम्हाला सांगताना आनंद वाटतोय, या शाळेवर मी कार्यक्रम का ठेवला की पहिलं पाऊल आबांचं इथे पडलं पाहिजे, शाळा माझ्या ताब्यात आहे. पस्तीस चाळीस वर्षाची ग्रँटेड संस्था आहे, हिरावण्याचा प्रयत्न लोकांनी केला होता. आणि ही जागीरदार भाऊ रवी आप्पांना माहित आहे, जवळचे माणसं आहेत की त्यांना सर्व इतिहास माहिती आहे. परंतु या गावामध्ये काही लोकांनी षडयंत्र आखून ही संस्था कशी मिळेल, अल्पसंख्याक माणसाला त्रास कसा होईल, पण आम्ही सत्य सोडलं नाही. आणि म्हणून मी पहिला उपक्रम मुलांना सांगितला की हा कार्यक्रम आपण इथे ठेवूया. या मुलांनी, तो विलास मराठे असेल, योगेश असेल, भूषण असेल, सर्व मुलांचं या ठिकाणी योगदान आहे. त्यांनी जिद्द घातली आहे. ज्यावेळी मी पंचायतचं इलेक्शन लढवलं या गावामध्ये, पवनदादा त्यांचे वडील माझे गुरु आहेत, त्यांना पूर्ण इतिहास माहीत आहे. अद्वय आबा ज्या नावाने मी पॅनल नाव दिलं, अद्वय आबा हिरे, अनेक मुलांना बोलवलं गेलं, त्यांना भूलतापा दिल्या गेल्या, त्यांना चुकीचं सांगितलं गेलं. आणि आमचा जो पॅनल उभा राहिला, तुमच्याकडे मतदार यादी आहे टिंगरी गावामध्ये, आणि आम्ही कोणतंही सहकार्य आर्थिक वगैरे कुठे घेतलं नाही, फक्त अद्वय आबांचं नाव दिलं. समोरच्या माणसाने चंग बांधला की घराघरामध्ये जाऊन खोटानाटा प्रचार केला, पण शेवटी दोन दोन तीन तीन सीटावर, मग मी तर मी अभिमान करत नाही, पंचवीस वर्षापासून तुम्हाला माहिती आहे मी ग्रामपंचायतमध्ये आहे, आज पण आहे. हरिजन गिरिजन गोर गरीब लोकांनी मतदान देऊन समोरच्या माणसाने माझ्या विरोधातला फॉर्म सुद्धा काढून घेतलाय. मला या ठिकाणी सांगावं असं एक वाटतं की आबांनी आज जे पाऊल उचललं आहे हे तुमच्या आमच्यासाठी आहे, त्यांच्यामध्ये स्वतःचा स्वार्थ काहीच नाही. तुम्ही जर असे जागृत राहिलात, टिंगरी गावाची मिरवणूक लोक रिपोर्ट घेत आहे, माहिती घेत आहे की या गावामध्ये जी मिरवणूक होते, व्यंकटराव भाऊ एकदा आले होते, त्यावेळी अशी भव्य मिरवणूक झाली होती. आणि दुसरं श्रेय आमच्या आबांना गेलं. आज घटस्थापनेचा दिवस दुसरा, देवीची जेव्हा त्यांनी पूजा केली ना, देवी जागृत होऊन संकेत देत होती की असा मोहरा झाला नाही की तुम्ही पुढे व्हा, मी तुम्हाला मोटिवेशन देते, तुम्हाला एनर्जी देते, तुम्हाला ऊर्जा देते की तुम्हाला शंभर टक्के विजय स्त्री फुलार घातल्याशिवाय होणार नाही.
विल्यम शेक्सपियर म्हणतो, try and try again until you succeed in life. काय सांगावं, किती संकट या माणसावर. तुम्ही जर तेवढे संकट तुमच्या संसारात पेलवले नाही तर लोक आत्महत्या करतात, रिंगणातून पळून जातात. पण तुम्हाला मी सांगतो, आबांची परवानगी घेऊन या ठिकाणी आबांच्या मागे असं षडयंत्र लावलं लोकांनी, खोटं नाटक. पण त्या आबांचं बघा नेतृत्व, एवढी हिंमत आहे, एवढी जिद्द आहे की खरंच शिवसेना पक्षामध्ये त्यांचं उपनेता पद सोपत आहे. शिवाजी महाराजांचा अंगीकार त्यांनी केला आहे. शिवाजी महाराजांना सहा महिने औरंगजेबने कैद केलं होतं तरी महाराज हरले नाही, त्यांनी विजयश्री खेचून आणली महाराष्ट्रासाठी. तसं आबांचं आहे हे तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी ही ग्रामदेवता जागृत झाली आहे. ताई नेहमी म्हणायचं, पुष्पाताई, माझं एक माहेर दाभाडी, दुसरं माहेर टिंगरी. आणि म्हणून टिंगरीच्या इतिहासातली ही गोष्ट आहे की मोठी परिवर्तनाची लाट आहे. मातोश्रीहून निरोप यावा, आपण मुंबईला सुद्धा गेलो होतो आणि आबांनी ते कार्य करावं. अहो त्यांच्या मागे आता ते चालत होते बघा, एवढा मोठा व्याप असणारा माणूस आपल्यासाठी रात्रंदिवस झटतो आहे. याची जर तुम्हाला काही लोक सांगतात वयाचं काही बंधन नाही. जगाचा इतिहास असा आहे, नेल्सन मंडेला जेलमध्ये होत्या. मी दंतकथा कधी सांगत नाही लोकांना, इतिहास सांगतो. किती वर्ष
आजच्या होऊ द्या चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे समन्वयक पवनदादा ठाकरे, रामभाऊ मिस्त्री, राजारामजी जाधव, विठोबा छरंग, नथुभाऊसाहेब, कैलास तिसगे, युवराज गोलाईत, अनिल शिंदे, कापूरसिंग झालटे, प्रताप नाना, प्रकाश अण्णा, विनोद बोरसे, अनिल देवरे, बंडू पगार, रवी अप्पा मोरे, रवींद्र निकम, दारासिंग तुवर, डॉक्टर उज्जैन इंगळे, मदन सपकाळ सर, भूषण सोनवणे, मनोज जगताप, सनी जगताप, पिरा गर्दे सर, अनिल बोरसे, रवींद्र सूर्यवंशी आणि आपण आत्ताच ज्या शाखेचं उद्घाटन केलं आहे त्या शाखेचे अध्यक्ष निलेश जगताप, उपाध्यक्ष तुकाराम कांडळ आणि खजिनदार विलास मराठे. प्रथमतः या गावातल्या शिवसेनेच्या शाखेचं पुन्हा नव्याने उद्घाटन झालेलं आहे आणि ही शाखा सक्रियपणे आता लोकांच्या सेवेमध्ये कार्य करेल म्हणून या शाखेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि सगळ्या युवकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. योग्य निर्णय तुम्ही घेतलेला आहात, योग्य पक्षात तुम्ही आलेला आहात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम या गावाच्या विकासाच्यासाठी, या परिसराच्या विकासासाठी हे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण शिवसेना म्हणून करूया अशी तुमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा बाळगतो. मागच्या महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही आलो होतो आणि असा कार्यक्रम हा मागच्या महिन्यात करण्याचं आपलं ठरलं होतं, पण नेमकं त्या दिवशी पाऊस इतका प्रचंड झाला की आपल्याला मिरवणुकी काढता आली नाही आणि मंदिरातही आपल्याला सभा घ्यावी लागली. तेव्हा लाईटही तुमच्या गावातल्या नेत्यांनी बंद करून ठेवले, त्यामुळे आपण टॉर्चच्या लाईटमध्ये सभा घेतली आणि तुमच्या सगळ्यांचा त्या दिवशी प्रवेश झाला. आणि म्हणून जी तुमची मागणी होती की पुन्हा एकदा सभा व्हावी, तर या होऊ द्या चर्चेच्या निमित्तानं प्रत्येक जिल्हा परिषदच्या गटामध्ये आपण सभा घेतो आणि गटाच्या गावांमध्ये बहुतेक सभा होत असतात, म्हणून मोठ्या गावांमध्ये सभा न घेता ज्या ज्या गावांमध्ये आपण जात नाही अशा सगळ्या गावांमध्ये कार्यक्रम ठेवण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि त्यामुळे जवळजवळ प्रत्येकच गटामध्ये वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये आपण सभा आयोजित केल्या आणि म्हणून झोडगे गटाची जी सभा होती ती आपण टिंगरी गावामध्ये करायचा निर्णय घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं याला भव्यता आणण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं आणि आजचा कार्यक्रम अतिशय यशस्वीपणे पार पाडला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं आता सगळ्या वक्त्यांनी बरेचसे मुद्दे बोलून टाकलेले आहेत, त्यामुळे त्याच त्याच मुद्द्यांमध्ये मला जायचं नाहीये. पण हा कार्यक्रम का गरजेचा आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आज गेल्या नऊ वर्षापासून देशामध्ये काय चाललंय हे सगळं आपण पाहतो आहोत. पुढच्या वर्षी या देशाच्या लोकसभेच्या निवडणुका आपल्याला अपेक्षित आहेत आणि या लोकसभेच्या बरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सुद्धा निवडणुका होतील असे चित्र दिसतंय. कारण परवाच्या दिवशी सुप्रीम कोर्टाने लोक विधानसभेच्या अध्यक्षांना मंगळवारपर्यंतची मुदत दिली आहे आणि मंगळवारपर्यंत त्यांनी त्यांचं दोन महिन्याचं शेड्यूल जाहीर करायचं आहे आणि दोन महिन्याच्या आत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षाच्या अपात्र आमदारांच्या संबंधीचा निर्णय हा निवडणूक त्यांनी जाहीर करायचा आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या दोन महिन्यामध्ये सरकार पडेल आणि राष्ट्रपती राजवट लावून लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत ते आपल्याला खेचलं जाईल आणि लोकसभेबरोबर महाराष्ट्रात विधानसभेच्या सुद्धा निवडणुका होतील. आता या निवडणुका होत असताना आपल्याला सगळ्यांना एकत्रितपणे लढायचं आहे. इंडिया अलायन्स आपण स्थापन केलेली आहे आणि इंडिया अलायन्समध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा अनेक पक्ष या देशातले आहेत, हे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत. आणि हे सगळे पक्ष एकत्र येण्यामागचं कारण काय आहे की या देशातली लोकशाही जर वाचवायची असेल, या देशामध्ये लोकशाही टिकवायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पक्षाला सत्तेमधनं हद्दपार केल्याच्या शिवाय ती आता वाचवता येणार नाही, ही भूमिका सगळ्यांची झालेली आहे. आणि म्हणून एवढ्या एकाच कारणासाठी वेगवेगळे विचार, वेगवेगळी धोरणं, वेगवेगळी तत्व असलेली सगळे पक्ष हे सगळं बाजूला ठेवून कॉमन मिनिमम प्रोग्राम म्हणजे किमान समान कार्यक्रम हा तयार करून एकत्र आले आणि एकत्रपणानं आपण पुढे या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आज देशासमोरचं जे चित्र आहे, भारतीय जनता पक्ष आपलं संविधान बदलायला निघालाय. वन नेशन वन इलेक्शनच्या साठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झालेली आहे आणि त्या समितीचा अहवाल यायचा आहे. त्या समितीच्या बैठका सुरू आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये भीती अशी आहे की या समितीच्या निमित्तानं तुमचा आणि आमचा लोकशाहीचा आणि मतदानाचा हक्क काढून घेण्याच्या संबंधीची पावलं हे सरकार उचलतंय की काय, आणि तसं झालं तर या देशामध्ये लोकशाही राहणार नाही. आणि म्हणून तिसऱ्यांदा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला सत्तेत येऊ द्यायचं नाही, अन्यथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं ते संविधानही राहणार नाही. जी लोकशाही आपल्याला आपल्या असंख्य पूर्वजांनी बलिदान दिलं आहे, असंख्य लोकांनी तुरुंगवास भोगलाय, असंख्य लोकांनी प्राणाची आहुती दिली आहे, अनेक लोकांची घराच्या घरं उद्ध्वस्त झाली आणि एवढ्या सगळ्याच्या प्रचंड त्यागानंतर, बलिदानानंतर जो देश स्वातंत्र्य झाला, जे स्वातंत्र्य आपण मिळालं, जी लोकशाही आपण मिळवली, ते देशाचं स्वातंत्र्य आज धोक्यात आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की मी असं बोलतोय, पण हे आपल्या देशात घडतं का नाही, तर आजूबाजूच्या देशांमध्ये असंच घडतंय. आज चीनमध्ये जाऊन जर तुम्ही पाहिलं तर चीनमध्ये सिंगल पार्टी सिस्टीम आहे, म्हणजे एकच पक्ष असतो देशामध्ये, दुसरं कोणाला पक्षच काढता येत नाही. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या निवडणुका होतात, पण तिथली लोकशाही संपलेली आहे. एक कम्युनिस्ट पक्षाशिवाय कोणाचं सरकार देऊ शकत नाही. आणि रशियामध्ये तुम्ही जाऊन पाहिलं तर रशियाचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन यांनी तर घटनेमध्ये असा बदल करून घेतला की दोन हजार छत्तीस सालापर्यंत तेच पंतप्रधान राहतील, दुसरं कोणाला पंतप्रधान होता येणार नाही, दोन हजार छत्तीस पर्यंत त्या देशात निवडणुकी होणार नाही. मग अशा पद्धतीचं बाजूच्या देशामध्ये घडलं असेल तर हे भारतात सुद्धा घडू शकतं. आणि म्हणून हे घडवण्याचं काम भारतीय जनता पक्ष करेल आणि ते रोखण्याच्यासाठी आपल्याला परिवर्तन करायचं आहे. आणि ते परिवर्तन करण्याच्यासाठी मागच्या नऊ वर्षातला जो आपल्याजवळ असलेला अनुभव आहे, जो आपल्या सगळ्यांना झालेला त्रास आहे, जो आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये सरकारच्या प्रती प्रचंड राग आहे, तो राग आपण विसरून जातो आणि मतदानाच्या वेळी ते मुद्दे आपल्याला आठवत नाहीत. आणि म्हणून होऊ द्या चर्चा या निमित्तानं त्या सगळ्या मुद्द्यांना आपण प्रकाशात आणलं, त्या सगळ्या मुद्द्यांना चर्चेत आणलं. आणि होऊ द्या चर्चा हा कार्यक्रम फक्त एका स्टेजवरनं, एका भाषणातनं, एका सभेतनं होणार नाही. हा कार्यक्रम शिवसैनिक म्हणून तुम्हाला सगळ्यांना राबवायचा आहे.
ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सभा घ्या, भाषण करा असं गरजेचं नाही, पण ज्याही ठिकाणी चार लोक बसतात, मग तुम्ही गावाच्या पारावर बसत असाल, चावडीवर बसत असाल, कोणाकडे साखरपुड्याला गेला असाल, कोणाकडे दहाव्याला गेला असेल, जिथं कुठे तुम्हाला लोक बसतील त्या ठिकाणी एक एक दोन दोन चार चार यातले जे मुद्दे असतील ते मुद्दे घेऊन चर्चा करून आणि लोकांना त्या गोष्टीची आठवण करून द्यायची. आणि जोपर्यंत निवडणुका होत नाहीत तोपर्यंत होऊ दे चर्चा, ही चर्चा चालूच ठेवायची. ही जबाबदारी ही शिवसैनिक म्हणून आपली सगळ्यांची आहे, हे प्रामाणिकपणानं तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं आहे आणि त्या उद्देशानं आजचा हा कार्यक्रम आहे. आज या राज्यातल्या सगळ्या परिस्थितीवर आपण सगळे जाणून आहात काय चित्र आहे, शिवसेनेच्या बाबतीमध्ये काय घडतंय, राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये काय घडतंय. पण हे सगळं का घडलं? का दोन हजार एकोणीस साली शरद पवार साहेबांनी पुढाकार घेतला आणि भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर बाकी सगळ्या पक्षांना एकत्र आलं पाहिजे, आणि म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे एकत्र आले आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार आपण स्थापन केलं. उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर दुर्दैवानं कोरोनाची महामारी आली आणि कोरोनाच्या महामारीमुळे विकासावर जो पैसा खर्च करायचा होता तो सगळा पैसा कोरोनाच्या उपाययोजनावर आपल्याला खर्च करणं भाग पडलं आणि एक वेगळ्या दिशेनं सरकारला काम करायची वेळ आली. पण अशा गंभीर परिस्थितीमध्ये सुद्धा एक कुटुंब प्रमुख म्हणून ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी हा महाराष्ट्र सांभाळला, ज्या पद्धतीच्या सुविधा आपल्याला दिल्या, मोफतची औषधं दिली, कोविड सेंटर्स दिले, लसीकरण आपलं खूप चांगलं झालं, अतिशय चांगल्या पद्धतीनं कडक लॉकडाऊन आपण महाराष्ट्र राज्यामध्ये पाळले आणि सगळं नियोजन जे महाराष्ट्रात झालं त्यामुळे आज तुम्ही आम्ही सगळेजण जिवंत आहोत हे निश्चितपणे मान्य केलं पाहिजे. आज बाकी राज्यांमध्ये कोविडचा जेवढ्या प्रमाणामध्ये थैमान होता, जेवढ्या प्रमाणामध्ये त्यांचा मृत्यूचा दर होता, त्या मानाने महाराष्ट्र हे सगळ्यात संवेदनशील होतं. जगभरातनं सगळ्यात जास्त लोक ही महाराष्ट्रात येतात, देशभरातनं सगळ्यात जास्त लोक ही महाराष्ट्रात येतात आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा बाहेरचे लोक येऊन सुद्धा महाराष्ट्रात कोविड आपण खूप कमी ठेवू शकलो, कोविडचा मृत्यूदर खूप कमी ठेवू शकलो, कारण उद्धव साहेब आपले कुटुंब प्रमुख होते आणि त्यांनी आपल्याला त्या पद्धतीने सांभाळलं. आज ज्यावेळेला दिल्लीचे मुख्यमंत्री महाराष्ट्रात येतात आणि मातोश्रीवर त्यांनी पत्रकार परिषद घेतली तर त्यांनी काय सांगितलं की त्यांनी सांगितलं की दिल्लीमध्ये कोविडची उपाययोजना कशी करावी हे मला समजत नव्हतं आणि म्हणून मी मुंबईकडे पाहत होतो. उद्धव साहेब इतक्या चांगल्या पद्धतीने मुंबईचं नियोजन करत होते की त्यांनी मुंबईत जे जे केलं ते ते सगळं मी दिल्लीत केलं आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते म्हणून दिल्लीमधली जनता आज जिवंत आहे आणि उद्धव साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून दिल्ली वागत होतं. इतकं आदर्श काम उद्धव साहेबांच्या माध्यमातून झालं. आज देशातल्या पहिल्या पाच मुख्यमंत्र्यांमध्ये जेव्हा जेव्हा क्रमवारी यायची तेव्हा अग्रक्रमानं नाव उद्धव साहेबांचं असायचं. इतकं आदर्शपणाचं काम उद्धव साहेबांच्या काळात झालं. जे योगी आदित्यनाथचं आपण देशभर कौतुक ऐकतो त्या योगी आदित्यनाथच्या उत्तर प्रदेशामध्ये लाख शेकडोनी प्रेत ही नद्यांमध्ये फेकून द्यावी लागली. नद्यांमध्ये तरंगणाऱ्या प्रेतांची व्हिडिओज आपण सगळ्यांनी पाहिली, पण या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना एक सुद्धा प्रेत तुम्हाला नदीमध्ये फेकावं लागलं नाही, कारण ते आपले कुटुंब प्रमुख होते. इतकं चांगलं महाराष्ट्र हे उद्धव साहेबांच्या माध्यमातून सांभाळलं गेलं.
अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या कालखंडामध्ये एक भ्रष्टाचाराचा आरोप लागू शकला नाही. इतकं निष्कलंक व्यक्तिमत्व, इतकं निष्कलंक नेतृत्व हे उद्धव साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालं. आणि ज्या पद्धतीचं काम उद्धव साहेबांचं चाललं होतं हे अशाच पद्धतीने चालत राहिलं, हे सरकार अशाच पद्धतीने काम करत राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष कधीही सत्तेत येऊ शकत नाही, हे प्रामुख्याने लक्षात आलं. आणि म्हणून पक्ष सरकार पाडायचं आणि सत्तेत यायचं त्याशिवाय मार्गच नाही, हे भारतीय जनता पक्षाला लक्षात आलं. आणि मग पन्नास पन्नास खोक्याला हे आपले पन्नास गद्दार विकत घेतले आणि सरकार पाडलं. सरकार पाडलं त्यावेळेला उद्धव साहेबांनी राजीनामा दिला. आमदार माझ्यावर नसतील तर मला मुख्यमंत्री राहण्यात रस नाही, ही भूमिका उद्धव साहेबांची होती. आज सुप्रीम कोर्ट म्हणते उद्धव साहेबांनी राजीनामा दिला नसता तर आम्ही त्यांना पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसवलं असतं, पण ते फ्लोअर टेस्टला समोर गेले ना, त्यांनी राजीनामा दिला, कारण सत्तेचा मोह हा त्यांना कधीच नव्हता. सत्तेसाठी खुर्चीवर जाऊन ते कधी बसले नव्हते आणि म्हणून तात्काळ त्यांनी सत्ता सोडली. आज जो मुख्यमंत्री हा महाराष्ट्रामध्ये काम करतोय, विचार करा, कुठलीही कोविड सारखी महामारी नाही, कुठलाही रोग महाराष्ट्रात नाही, कुठलाही गंभीर आजार नाही. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात औषधं नाहीत, डॉक्टर्स नाहीत. एकेका जिल्हा रुग्णालयामध्ये आठवड्याला पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस लोक दगावत आहेत. तुम्ही नांदेडचं उदाहरण पाहिलं असेल, तुम्ही नागपूरचं उदाहरण पाहिलं असेल, संभाजीनगरचं पाहिलं असेल, कितीतरी ठिकाणी एकेका आठवड्याला तीस तीस लोक मरतात. इतकी वाईट स्थिती हॉस्पिटलची झाली आहे. हा माणूस जर कदाचित त्या कोरोनाच्या काळात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असताना तर तुम्ही आणि आम्ही इथे सभेला मी भाषण द्यायला आणि तुम्ही सभा ऐकायला दिसले नसते, आपल्या सगळ्याचा फोटो लागलेला असता. अशा पद्धतीचं काम या लोकांचं आहे. आणि पक्ष फोडायचा होता तर ठीक आहे, आमदार फोडले, तुम्ही सरकार स्थापन केलं, पण तिथपर्यंत हे थांबले नाही. तुम्ही पक्षाचं नाव पण काढून घेतलं, तुम्ही पक्षाचं चिन्ह पण काढून घेतलं, तुम्ही पक्ष चालवण्याचा अधिकारी काढून घेतला. जो पक्ष उद्धव साहेबांच्या वडिलांनी स्थापन केला, स्वर्गीय बाळासाहेबांनी, वंदनीय बाळासाहेबांनी स्थापन केला, प्रबोधनकार ठाकरेंनी शिवसेना हे नाव दिलं आणि त्यांच्याच वारसदारांना तुम्ही सांगतात की शिवसेना तुमची नाही, आता शिवसेना प्रमुख तो शिंदे असेल. हे कुठल्या अर्थानं, कुठल्या अधिकारानं, हा कुठला अन्याय आहे? आज शरद पवार साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. आज पवार साहेबांनी जो पक्ष स्थापन केला त्याच पक्षाचं चिन्ह, त्याच पक्षाचं नाव सुद्धा काढून घेतलं जाणार आहे आणि ते पवार साहेबांना सांगणार आहेत की तुम्ही आता पक्षाचे अध्यक्ष नाही. आणि त्यांनी स्वतः पक्ष काढलाय ना. तुमच्यात धाडस असेल, तुमच्यात धमक असेल तर तुम्ही स्वतःचा पक्ष काढा, स्वतःचं चिन्ह घ्या, स्वतःचा फोटो लावा आणि राज्यभर मत मागा. लोक तुम्हाला निवडून देतात का कळेल. पण आम्हाला फोटो पवार साहेबांचाच पाहिजे, आम्हाला फोटो बाळासाहेबांचाच पाहिजे, आम्हाला चिन्ह पक्षाचंच पाहिजे, नाव तोच पक्ष पाहिजे, पण पक्षाचा नेता नको, नेत्याला हाकलून द्यायचं आहे. आणि हे जे चाललंय हे अत्यंत खालच्या थराचं राजकारण चाललंय. हे या देशामध्ये, या भारतामध्ये कधीही असं पाहायला मिळालं नाही आणि पुरोगामी महाराष्ट्रातली जनता हे कधीही सहन करून घेणार नाही. हे गांभीर्यानं आपल्याला सगळ्यांना घेतलं पाहिजे. आज अनेक आश्वासनं आपल्याला दिली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला जेव्हा केंद्र सरकार समोर गेलं तेव्हा केंद्र सरकारचं काय